नमस्कार मुलांनो, बघा आपण तिसरा चॅप्टर बघतोय, कार्यक्षमता मूल्यमापन. त्या चॅप्टरला सुरुवात केलेली होती आणि त्याच्यामध्ये पहिला पॉईंट 3.1 मूल्यमापनाचे उपयोग आपण बघत होतो. बघा, हा जो चॅप्टर आहे याच्यामध्ये कार्यक्षमता मूल्यमापन, कार्यनिवर्तन विषयक माहिती, त्यालाच कार्य किंवा कार्यनिवर्तन मूल्यमापनाचे उपयोग काय काय किंवा काय आहे हे आपण बघितले. काही 2-3 उपयोग बाकी आहे. त्यानंतर आपण बघू मूल्यमापनाचे विविध स्रोत. बघा, मूल्यमापनाचे उपयोग पाठीमागच्या लेक्चरला आपण बघितलं होतं की कर्मचारी निवडीचे मूल्यमापन, वेतनदराची निश्चिती, बदली बढती, कर्मचाऱ्यांच्या कार्यसमाधानात वाढ, कार्यवर्तनाच्या सक्षमतेत वाढ, आरोग्यदायी वातावरण, थकवा व कंटाळा यामध्ये घट, खर्चामध्ये कपात, कामगार संशोधन आणि कर्मचाऱ्यांच्या मानसिक स्वास्थ्यात वाढ. बघा, पाठीमागच्या लेक्चरला आपण बघितलं होतं कर्मचारी निवडीचे मूल्यमापन. कार्यक्षमतेचे मूल्यमापन केल्यामुळे कर्मचारी किंवा कर्मचाऱ्यांच्या निवडीचे मूल्यमापन आपण करू शकतो. कर्मचारी मूल्यमापनामुळे कर्मचारी निवडीच्या वैधतेचा पडताळा घेणे शक्य होते. म्हणजेच विशिष्ट कार्यासाठी निवडलेला कर्मचारी योग्य आहे की नाही किंवा अयोग्य आहे याचा बोध कार्यनिवर्तन मूल्यमापनामुळे होऊ शकतो. पुढे आहे दुसरं, वेतन दराची निश्चिती. कार्यनिवर्तन मूल्यमापनामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा दर व वेतन श्रेणी निश्चित करण्यास मदत मिळते. कार्यनिवर्तन मूल्यमापनाआधारे विविध श्रेणींवर नियुक्त असलेल्या कर्मचाऱ्यांच्या कार्याचे मूल्यमापन केले जाते व त्या आधारे त्यांच्या कार्यक्षमतेनुसार किंवा अनुरूप त्यांचे वेतन निश्चित केले जाते. यामुळे स्वतःच्या कार्यात कुशल व सक्षम असलेल्या कर्मचाऱ्यांना विशेष आर्थिक लाभ मिळण्यास मदत होऊ शकते. बघा, वेतनदराची निश्चिती, बदली बढती, त्या व्यक्तीची आपण जर योग्य काम केलेलं असेल त्या व्यक्तीने तर तिची बढती आपण करू शकतो किंवा प्रमोशन दिलं जातं. आणि जर एखादी व्यक्ती चांगलं काम करत नसेल किंवा त्या व्यक्तीला जे काम हवं आहे त्या शाखेमध्ये ते काम नसेल तर इतर शाखांमध्ये त्या व्यक्तीची बदली केली जाते. कर्मचाऱ्यांच्या कार्यसमाधानात वाढ होते, कार्यवेतनाच्या सक्षमतेत वाढ, आरोग्यदायी वातावरण, थकवा व कंटाळा यामध्ये घट होते. आणि तीन बाकी होते बघा आपले, खर्चामध्ये कपात, कामगार संशोधन आणि कर्मचाऱ्यांच्या मानसिक स्वास्थ्यात वाढ. कार्यक्षमतेचे मूल्यमापन केल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या खर्चामध्ये कपात होऊ शकते. कर्मचाऱ्यांची त्यांच्या कौशल्यानुसार कार्यविभागणी करणे व त्याचा वेतन दर निश्चित करणे कार्यनिवर्तन मूल्यमापनामधून शक्य असल्यामुळे कर्मचारी वर्ग व्यवस्थापनाप्रती समाधानी राहतो. शिवाय त्याला त्या कामाची आवड राहते. मात्र कर्मचारी व कार्यवाटप याबाबत असमाधानी असेल तर तो व्यवस्थापनाप्रती द्वेषभाव किंवा स्पर्धाभाव ठेवून काम करतो. यातूनच यंत्रात बिघाड करणे, दुर्घटना वाढविणे, कच्च्या मालाचे नुकसान करणे, कार्यगती कमी करणे, साधनसामग्रीचे नुकसान करणे, अनुपस्थित राहणे इत्यादी प्रकार घडतात आणि यामुळे व्यवस्थापनावर नाहक आर्थिक संकट ओढवते व त्यांचे नुकसान संघटनेला होते किंवा त्याचे नुकसान त्या संघटनेला होऊ शकतं. पुढे आहे कर्मचाऱ्यांच्या मानसिक स्वास्थ्यात वाढ. कार्यनिवर्तन मूल्यमापनाआधारे योग्यतेनुरूप कार्य व कार्यानुरूप वेतन या बाबी निश्चित करण्यास मदत मिळत असल्यामुळे कर्मचारी व्यवस्थापनाप्रती वैरभाव व नकारात्मक अभिवृत्ती न बाळगता मानसिकदृष्ट्या समाधानी राहतात. याचा परिणाम त्यांच्या उत्तम कार्य उत्पादनावर होतो. शिवाय कर्मचारी व व्यवस्थापन आणि कर्मचारी कर्मचारी यामधील मानवी संबंधही निकोप राहण्यास मदत मिळते. यामुळे ताणयुक्त व निरोगी कार्य वातावरण ठेवण्यात कार्यनिवर्तन मूल्यमापनाची भूमिका ही महत्त्वाची ठरू शकते. बघा, व्यक्तीच्या मानसिक स्वास्थ्यात वाढ होते. त्यानंतर आपण बघणार आहोत कामगार संशोधन. कामगारांच्या गरजांचा बोध घेण्यासाठी व कामगारांना नेमक्या कोणत्या प्रशिक्षणाची गरज आहे हे आपण बघू शकतो मूल्यमापनामुळे. कारखान्याच्या कार्यपद्धतीत कोणते बदल केले असता कार्य उत्पादनात वाढ होईल इत्यादींचा शोध घेण्यासाठी कार्यनिवर्तन मूल्यमापन तंत्राचा एक निदानात्मक साधन म्हणूनही उपयोग केला जातो. कर्मचाऱ्यांबाबत विशिष्ट कृती निर्णय घेणे हे कार्यनिवर्तन मूल्यमापनाचे आणखी एक महत्त्वपूर्ण व संघटनात्मक कार्य मानले जाते. अशा निर्णयात्मक निर्णयन कार्यामध्ये पुढील काही महत्त्वपूर्ण निर्णयांचा समावेश होतो. बघा, बढती असेल किंवा पदोन्नती असेल. संघटना व्यवस्थापनाच्या दृष्टीने व कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली बाब म्हणजे कर्मचाऱ्यांची बढती किंवा पदोन्नती होय. अनुभव, ज्ञान, क्षमता, कौशल्य इत्यादींच्या आधारे कनिष्ठ श्रेणीवर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांमधून एखाद्या कर्मचाऱ्याची उच्च श्रेणीवरील पदासाठी निवड करणे म्हणजे पदोन्नती होय. कोणत्याही औद्योगिक क्षेत्रामध्ये किंवा संघटनेमध्ये कार्याची, कामाची एक श्रेणीबद्ध रचना असते. साधारणतः व्यवस्थापक, प्रशासकीय अधिकारी, कार्यकारी पदाधिकारी, पर्यवेक्षक, कामगार, मदतनीस, चाकर असा या रचनेचा एक श्रेणीबद्ध क्रम असतो. ज्यावेळी संघटनेत किंवा औद्योगिक क्षेत्रात वरीलपैकी व्यवस्थापक, प्रशासकीय अधिकारी, पर्यवेक्षक यासारख्या उच्च स्तरावरील जागा रिक्त होतात, तेव्हा संघटनेत कनिष्ठ श्रेणीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमधूनच एखाद्या योग्य जागा किंवा योग्य कर्मचाऱ्याची या पदावर निवड केली जाते. प्रमाणित रोजगार देऊ शकतो आपण, योग्य व्यक्तीला योग्य न्याय देऊ शकतो. नागरी हक्क कायदा 1964मधील मथळ्याखाली दिलेल्या माहितीनुसार असा कोणताही प्रघात ज्याचा संरक्षित समूहातील व्यक्तीच्या रोजगार संधीवर प्रतिकूल परिणाम होतो तो बेकायदेशीर असतो. मग प्रत्यक्षात जरी तो प्रघात वैध दिसत असला तरी त्याची गणती बेकायदेशीर प्रकारात केली जाते. कामगाराबाबत विविध प्रकारचे निर्णय घेण्यासाठी निवड आणि प्रशिक्षण प्रक्रियेप्रमाणेच निवर्तन मूल्यमापनाचा उपयोग केला जातो.
मग जरी हे निवर्तन मूल्यमापन कामगारांच्या समान रोजगार संधीवर प्रतिकूल परिणाम करीत असले तरी त्याचा उपयोग केला जातो असे आढळते. वेतनवाढ, बढती, कामावरून हकालपट्टी इत्यादी प्रकारचे निर्णय घेताना निवर्तन मूल्यमापनाचा अत्यंत न्याय्य व वैशिष्ट्यपूर्णरित्या उपयोग केला जातो. विशिष्ट कर्मचाऱ्यांच्या कार्यनिवर्तन स्तर निर्धारित प्रमाणाइतका असेल तर त्याला बढती देणे, इच्छेनुसार रोजगार देणे, कामाच्या आवश्यकतेनुसार विशिष्ट कामासाठी योग्य कामगाराची निवड करणे वा कामगाराच्या गुण कौशल्यानुसार किंवा अनुरूप त्याला योग्य काम देणे हे तत्त्व आधुनिक औद्योगिक आणि संघटनात्मक मानसशास्त्राच्या क्षेत्रात अत्यंत प्रामाणिकपणे पाळले जात असल्याचे पाहावयास मिळते. कामगाराला त्याच्या इच्छा, अभिरुची व कौशल्यानुरूप रोजगाराची संधी मिळाली पाहिजेत हे खरे असले तरी इच्छेनुसार रोजगार उपलब्ध करून देण्याचा हक्क मात्र कारखानदाराच्या हातात असलेला पाहावयास मिळतो. याचा अर्थ असा की कारखानदार त्याला हवे असलेले कर्मचारी हवे तेव्हा निवडू शकतो आणि त्याला हवे तेव्हा कोणीही कोणतीही पूर्वसूचना न देता निवड केलेल्या कर्मचाऱ्यांच्या कामावरून काढू शकतो. म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या निवडीचे व निकषाचे अधिकार कारखानदारांनी स्वतःकडे राखून ठेवलेले बघायला मिळते. संयुक्त राष्ट्रामध्ये US यामध्ये खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सुमारे 30 लाख कर्मचाऱ्यांना प्रत्येक वर्षी कामावरून कमी केले जाते असे निरीक्षणात दिसून आलेले आहे. अर्थात अलीकडच्या काही वर्षांमध्ये शासनाकडून वरील हक्कांवर काही मर्यादा घातलेल्या पाहावयास मिळतात. जसे नागरी हक्क कायद्यातील मथळ्याखाली किंवा VIनुसार कोणत्याही कामगाराला कामावरून कमी करणे ही प्रक्रिया भेदभावात्मक घटकांवर अवलंबून असेल तर ती बेकायदेशीर समजली जाते. एवढेच नाही तर आता कर्मचाऱ्याने त्यांच्या कामगार संघटनेच्या कृती आराखड्याच्या बाजूने काम केले असता त्याला औद्योगिक संघटनेचा विरोधक म्हणून जबाबदार धरून त्याला कामावरून काढून टाकणे बेकायदेशीर मानले जाते. बघा, पुढचं आहे सेवा ज्येष्ठता. बहुतेक औद्योगिक संघटनांमध्ये त्याचप्रमाणे कामगार संघटनांमध्ये सेवा ज्येष्ठतेची परंपरा पाहावयास मिळते. विशेष म्हणजे कामगार संघटना सेवा ज्येष्ठतेचे जतन करण्याबाबत अधिक व्यवहारी आणि जागरूक असलेल्या दिसतात. कामगाराची सेवा ज्येष्ठता ठरविताना कामगाराच्या निवर्तन मूल्यमापन गुणानुक्रमाला विचारात न घेता सेवकांबद्दलची लांबी विचारात घेतली जाते. सेवा ज्येष्ठतेचा असा महत्त्वाचा फायदा होतो, त्यामुळे कामगारांविषयी परभाव, दुजाभाव निर्माण होण्याची अथवा पूर्वग्रह दूषित मतांच्या आधारे सदोष निर्णयाची आवश्यकता असते. असे असले तरी सेवा ज्येष्ठता आणि उत्पादकता यांच्यामधील संबंधांमुळे प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतात. बघा, आपण ह्या लेक्चरमध्ये बघितलं मूल्यमापनाचे वेगवेगळे उपयोग. हा पॉईंट थोडा मोठा होता, आपल्याला 2 लेक्चर लागली. बघा, पुढच्या लेक्चरला पुढचा पॉईंट आपण बघणार आहोत.